या ठिकाणी मला जाहीर पाठिंब्यासाठी उपस्थित असलेले या नगरीचे माजी नगराध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय हिंदूराव शेळके साहेब, आदरणीय सागरजी चाळके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकांचे जिल्हाध्यक्ष रोहितदादा पाटील, शीतल दत्तवाडे, राजू आलासे, विनयजी महाजन, आमचे राष्ट्रवादी आणि आपल्या महाराष्ट्राच्या वैभवासाठी त्या ठिकाणी हे परिवर्तनाची गरज ओळखून त्या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी शिवसेनेचा घोर धरून भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये मोठं व्हायला लागलं. त्याच्याच पाठीत खंजीर खुपसायचं काम 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक उमेदवारी पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि त्यावेळेला राज्यामध्ये महाविकास आघाडीचा जन्म त्या ठिकाणी झाला. हे सरकार चांगलं चालत असताना भारतीय जनता पक्षाला असं वाटलं की भविष्यात अशा पद्धतीची परिस्थिती राहिली तरी कोणत्याही परिस्थितीत लोकसभेमध्ये आपले खासदार या ठिकाणी कमी येतील, अशी त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शिवसेनेच्या लोकांना 50 खोके देऊन त्या ठिकाणी 40 आमदार त्या ठिकाणी फोडलं गेलं आणि हे शिंदे सरकार जे मिंद होऊन त्या ठिकाणी भाजपच्या ताब्याखाली आलेलं हे सरकार त्या ठिकाणी सत्तेत आलं. मध्ये उद्योग राहिले, या राज्यामध्ये लोकांना उद्योगाच्या निमित्तानं अनेक उद्योग ज्यावेळेला चालू राहतील त्यावेळेला प्रामुख्याने या राज्यामध्ये या सरकारचा त्या ठिकाणी रेव्हेन्यू वाढेल आणि जीएसटीच्या माध्यमातून जे पैसे कलेक्ट होतील तो 3 नाही 5,000 रुपये देऊ असा सक्षम महाराष्ट्र त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. आणि ही जेव्हा भूमिका घ्याल तेव्हा आपण परिवर्तन घडवलं अशा पद्धतीची परिस्थिती त्या निर्माण होईल आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला माझ्यासाठी मत मागायचे ते त्या ठिकाणी आलोय, महाविकास आघाडीला मत द्या म्हणून त्या ठिकाणी सांगायला. मी 1991 पासून नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. नगरसेवक म्हणून काम करत असताना मी प्रामाणिकपणानं या इचलकरंजी शहर परिसरातल्या जनतेची एक वेगळ्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी केली. 2003-4 पासून राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सत्ता असताना त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने या मंत्रालयामध्ये अनेक लोकांच्या समस्या घेऊन या ठिकाणी मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रतिनिधी म्हणून, काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जात होतो. अनेक मंत्र्यांशी पक्षाच्या जीवावर त्या ठिकाणी मी त्यांची संलग्न केली आणि या इचलकरंजी शहरातल्या अनेक प्रश्नाबाबत मी त्या ठिकाणी प्रश्न सोडून आणले. मी तुम्हाला अनेक प्रश्न सोडून आणलेले, फक्त दोनच सांगतो. तुमच्या आमच्या जीवनाशी निगडीत काय आहे सर्वसामान्य सुनील महाजन साहेब त्या ठिकाणी अनेक लोकांना त्या ठिकाणी साई फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक मदत करतात म्हणून या ठिकाणी माता भगिनी मगाशी सांगितलं, बिन पैशाचे येणारी माता भगिनी आणि युवक त्या ठिकाणी आलेले आहेत.
सुनील महाजन साहेबांनी जे केलेलं कार्य आहे त्याचा प्रतीक आज सामान्य ते म्हणजे आहे जनतेच्या समोर त्या ठिकाणी मी ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी. आता या इचलकरंजी शहराला पाण्याचा प्रश्न भेडसावतो 2011 पासून. या पाण्याच्या प्रश्नावर आपण सातत्यानं त्रस्त असता. माझ्या माता भगिनी शेजारी काम बघतात, पाणी आलं तर 2 मिनिटं वेळ काढून त्या ठिकाणी जावा म्हणून अशा भगिनी वस्तुस्थिती आहे का मी सांगतोय ते. अशा काळामध्ये आपण सगळेजण जात असताना सुद्धा या राज्यामध्ये आदरणीय हळवणकर साहेबांनी या ठिकाणी 2014ला पाण्याची योजना मंजूर करून आणली. त्या योजनेला त्या ठिकाणी वारणा नदीकाठच्या लोकांनी विरोध केला, त्याला उठवून ठेवण्याचं काम या आव्हाडांनी त्या ठिकाणी केलं. त्याचं खापर मात्र राजू शेट्टींच्यावर त्या ठिकाणी फोडलं गेलं आणि हे सगळं झाल्यानंतर त्याला प्रचंड विरोध त्या ठिकाणी झाला आणि ही योजना त्या ठिकाणी थांबली. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेबांना मी सांगितलं, जलसंपदा मंत्री आमच्या नेत्यांना सांगितलं की आमच्या गावाचा प्रश्न या विषयाचा आहे. त्या प्रश्नासंदर्भात साहेबांनी त्या ठिकाणी पत्र दिल्यानंतर 8व्या दिवशी व्हिडिओ कॉन्फरन्सवर त्या ठिकाणी मीटिंग लावली. त्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रामुख्यानं या सुळकुड योजना मंजूर करण्याचं काम जरी कुणी केलं असेल ते त्या ठिकाणी आपण केलं. मी आमदार नसताना सुद्धा अशा पद्धतीची कामं त्या ठिकाणी करतो. अशी अनेक कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. मग मागायला विनयजी महाजन आणि सुनीलजी महाजन यांच्या सहकार्याने या ठिकाणी जरी आलो असलो, मी जेव्हा तुमच्याकडे मत मागतो तेव्हा मी माझ्या कामाच्या तपश्चर्यावर त्या ठिकाणी मागतो. गेले 30 वर्ष या नगरपालिकेचा नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मी तुमच्या समोर उभा आहे. माझे वडील नगरसेवक नव्हते, माझे आमदार त्या ठिकाणी वडील आमदार नव्हते. मी वारसाला तुमच्याकडे मत मागायला आलो नाही, मी माझ्या कर्तृत्वावर त्या ठिकाणी मत मागायला आलोय. मला या कर्तृत्वाची जाण म्हणून या ठिकाणी मला तुम्ही निवडून द्यावं आणि मी तुम्ही ज्यावेळेला निवडून द्याल तेव्हा ही आमदारकी तुमच्यासाठी 5 वर्ष नाही, माझ्या कुटुंबासाठी त्या ठिकाणी वापरणार नाही एवढी शाश्वती त्या ठिकाणी देतो आणि माझे मनोगत थांबवतो. माझं चिन्ह काय आहे? मावशी काय आहे? तुतारी वाजवणारा माणूस. किती नंबरला? सगळ्यांचा हात वर पाडला. धन्यवाद.